खींच के तान, खींच के तान, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
अप्पाजी, कसा झालाय प्रचार?
एकदम जोरात प्रचार चालू आहे. सर्वांचा सहभाग मोठा आहे. मतदारांची सुद्धा या ठिकाणी अ, प्रचारामध्ये सहभागी होण्याची इच्छा खूप आहे. ते सुद्धा या ठिकाणी मतदार बंधू या ठिकाणी या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत.
आता भाजप आणि सेनेने एक वेगवेगळे उमेदवार खरं तर दिलेले आहेत. काही अ, मतांचे अ, फटका या ठिकाणी बसणार नाही, विभागणी होईल?
नाही, तशी काही होणार नाही. आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यांना समजवण्याचाही प्रयत्न आमचा या ठिकाणी चालू आहे. दोघांचा विचार एकच असल्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर भाजप शिवसेनाचा समझोता होईल.
काल खरं तर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार जुन्नर शहरात आले होते प्रचारानिमित्तानं. बोलताना ते असं म्हटलं की ज्यांनी मंदिराची कामं थांबवली त्यांना या निवडणुकीत धडा शिकवा.
जुन्नर तालुक्याचे आमदार माजी अतुलजी बेनके यांनी हे शब्दोच्चार काढलेले आहेत. परंतु अतुलजी बेनके यांना हिंदू शब्दाचीच मुळात ॲलर्जी आहे. हे सातत्यानं लांगून चालन मुस्लिम समाजाचं करत आलेले आहे. हा आमचा पूर्व इतिहास आम्हाला माहिती आहे. हे जुन्नर शहर आमचं आहे. आमच्या जुन्नर शहरामध्ये कशी विकासाची कामं करायची, काय करायची याचा अभ्यास आमचा परिपूर्ण आहे. गेले चाळीस वर्षाचा इतिहास पाहता बेनके कुटुंबीय यांना कायम हिंदू या शब्दाचीच मुळात ॲलर्जी आहे.
भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.